गिरणी कामगारांचं मुंबईमध्ये घर उभं होत नाही तोपर्यंत आम्ही कुठचीही वास्तू गिरणीच्या जागेवर उभी करायला एक वीटही रचू देणार नाही. ही जर ठाम भूमिका घेऊन मात्र काही संघटना किंवा काही संस्था उतरल्या असत्या तर नक्कीच गिरणी कामगाराला एवढी वर्ष न्यायासाठी झगडत राहायची गरज नव्हती. ठाम भूमिका मांडणं गरजेचं होतं की खूप झालं आता, आता यापुढे आमचा कोणताही गिरणी कामगार किंवा वारसदार रस्त्यात उभा राहून किंवा तुमच्या ऑफिसच्या बाहेर उभा राहून लाईन लावून अर्ज भरत राहणार नाही. तुमच्याकडे डॉक्युमेंट अवेलेबल आहेत ना, ते तुम्ही म्हाडाला वर्ग करून तिथून ती लिस्ट तयार करून डिक्लेअर करा. ही ठाम भूमिका घेणं गरजेचं होतं. घेताना दिसले का? कोणती युनियन नाही दिसली किंवा कोणती संघटना नाही दिसली. नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी सर्व गिरणी कामगार आणि वारसदार यांना माझी एक विनंती आहे की व्हिडिओ बघत असताना नक्कीच आपल्या प्रतिक्रियाही खूप महत्त्वाच्या असतात, कारण जनमानसातून येणाऱ्या ज्या भावना आहेत त्याच्यावरच पुढचे काही निर्णय ठरवायचे असतात किंवा पुढची दिशा ठरवायची असते. त्यामुळे नक्कीच व्हिडिओला किंवा आपल्या एखाद्या गोष्टीला, आपल्या विचारांना समाजामधून येणारे जे काही प्रतिक्रिया असतात त्या नक्कीच खूप मार्गदर्शक ठरत असतात. आणि त्यामुळे नक्कीच सर्वांना माझी विनंती आहे की आपलं जे काही मत असेल नक्कीच कोणाचाही व्हिडिओ असून दे, आपण आपल्या प्रतिक्रिया देणं मात्र खूप गरजेचं आहे. आता गिरणी कामगार हा जर विषय पाहिला किंवा गिरणी कामगारांचा संप, याला जवळजवळ बेचाळीस वर्ष आज होऊन गेले, तरीही गिरणी कामगारांचा संप कायदेशीररित्या आजही मागे घेतला गेलेला नाही. त्यानंतर दुसरा विषय तो गिरणी कामगारांच्या घराचा. गेली वीस ते बावीस वर्ष गिरणी कामगार आपल्या घरासाठी झटतोय, परंतु कुठेही ठोस निर्णय कोणत्याही सरकारने आजपर्यंत घेतला गेलेला नक्कीच नाही. आणि पाहिलं तर गिरणी कामगारांच्या घरांचा विषय जेव्हापासून चालू झाला तेव्हापासून जवळपास महाराष्ट्रातल्या प्रमुख राजकीय पक्षांची तरी सत्ता येऊन गेले आणि त्यामुळे प्रत्येक पक्षाने किंवा प्रत्येक सत्ताधारी लोकांनी या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे की आजपर्यंत आपण गिरणी कामगारांना न्याय का देऊ शकलो नाही, की तुमची ती देण्याची मानसिकताच नाही. ही मात्र भूमिका नक्कीच सरकारने किंवा विरोधी पक्ष असतील सगळ्यांनी स्पष्ट करणं गरजेचं आहे. मित्रांनो, गिरणी कामगाराला न्याय भेटायला बेचाळीस वर्ष लागत आहेत. यामागची जे काही आपण कारणं शोधली किंवा जर नक्कीच काही चुका शोधल्या तर खूप वेळा गिरणी कामगाराला न्याय देण्यासाठी संधी उपलब्ध झाल्या होत्या, परंतु काही संघटना असतील, युनियन असतील किंवा नेते असतील किंवा काही समूह असतील जे गिरणी कामगारांचे स्वतःला स्वयंघोषित नेते समजत असतील, त्यांनी कधीही त्या गोष्टीत आक्रमकता किंवा आक्रमक भूमिका जर घेतली असती तर नक्कीच गिरणी कामगाराला न्याय मिळण्यासाठी बेचाळीस वर्षाचा काळ लागण्याची काहीच गरज नव्हती.
ज्यावेळी गिरणींच्या जागेवर काही वास्तू उभ्या राहत होत्या त्यावेळी या संघटना असतील, युनियन असतील किंवा आमचे काही नेते असतील, यांनी नक्कीच प्रखर भूमिका घेऊन एक आक्रमक पवित्रा घेऊन जोपर्यंत गिरणी कामगाराला न्याय भेटत नाही किंवा गिरणी कामगारांचं मुंबईमध्ये घर उभं होत नाही तोपर्यंत आम्ही कुठचीही वास्तू गिरणीच्या जागेवर उभी करायला एक वीटही रचू देणार नाही. ही जर ठाम भूमिका घेऊन मात्र काही संघटना किंवा काही संस्था उतरल्या असत्या तर नक्कीच गिरणी कामगाराला एवढी वर्ष न्यायासाठी झगडत राहायची गरज नव्हती. कारण जर त्यावेळी सरकारकडे सुद्धा पर्याय नव्हते, नक्कीच गिरणी कामगाराला त्यावेळी न्याय देण्यासाठी सरकारी कार्यक्षम किंवा सरकारने सकारात्मकता दर्शवली असती. परंतु नक्कीच त्यावेळी कोणत्या कारणामुळे काही संघटना असतील, संस्था असतील यांनी आक्रमक भूमिका घेतली नाही, ह्या विषयात आपल्याला जायचं नाही. त्यानंतर आत्ताचा जर आपण ब्याऐंशीची अट घेतली, नक्कीच सरकारने लावले, त्याच्यामागे काय कारणं असतील ते आपण शोधू, बरोबर चूक हा नंतरचा विषय. कारण एकोणीसशे ब्याऐंशी पूर्वीच्याही लोकांची मागणी आम्हाला घर भेटावं, एकोणीसशे ब्याऐंशीच्या नंतरच्याही लोकांची मागणी की आम्हाला घर भेटावं. त्याच्यामुळे ती तांत्रिक काय त्याच्यामधली गोष्ट आहे तो नंतरचा विषय. परंतु ज्यावेळी सरकारने ब्याऐंशीची अट घातली त्यावेळी कुठची संघटना किंवा संस्था पुढे येऊन ठामपणे आपली भूमिका मांडून बोलली नाही. आणि त्यानंतर सरकारने केलंय काय की गिरणी कामगाराला जो एकत्रित होता त्याला एकोणीसशे ब्याऐंशी पूर्वीचा आणि एकोणीसशे ब्याऐंशीच्या नंतरचा असे प्रामुख्याने दोन त्याच्यामध्ये भाग केले. त्यानंतर सुद्धा ब्याऐंशी नंतरच्या लोकांमध्ये सुद्धा पात्र झाले त्या लोक किंवा त्यातील काही लोकांची अशी भूमिका आहे की आम्हाला घर भेटलं, त्याच्यामुळे ते कोणत्याही मोर्चा असेल, आंदोलन असेल याच्यामध्ये सहभागी होत नाही. काही लोक जी आहेत ज्यांच्याकडे कागदपत्र आहेत परंतु त्यांनी त्यावेळी फॉर्म न भरल्यामुळे त्यांना संधी मिळत नाही. आणि काही लोक अशी आहेत की त्यांच्या त्यांनी काम केलेलं आहे खरोखर, परंतु त्यांच्याकडे कोणते कागदपत्रच सध्या नसल्यामुळे ते म्हणतात की आमचं डॉक्युमेंट काढून द्या किंवा आमची कागदपत्र उपलब्ध करून द्या. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा जर एक विचार केला तर एक गोष्ट मात्र नक्की लक्षात येते, गिरणी कामगारांचा विषय खूप छोटा आहे मित्रांनो, लक्षात घ्या, त्याला खूप मोठा करून दाखवलं जातंय. जर विचार केला तर किती सोपी पद्धत होती, काय गरज होती आठ आठ दहा दहा महिने पात्र आणि अपात्रता या गोष्टीत काढत राहण्याची. जर आम्ही दिलेले डॉक्युमेंट तुम्ही व्हेरीफाय मिलमधून करून घेताय म्हणजे आमचे डॉक्युमेंट मिल कार्यालयात आहेत ना, मग तीच लिस्ट जर म्हाडाला वर्ग करण्याचे आदेश महाराष्ट्र सरकारने दिले असते आणि त्याप्रमाणे जर जे जे तुमच्या नियमाप्रमाणे बसतायत सध्या त्यांची लिस्ट लावायची होती ना सरकारने. आणि ही कोणतीच भूमिका कुठची संघटना किंवा युनियन घेताना दिसली नाही. ठाम भूमिका मांडणं गरजेचं होतं की खूप झालं आता, आता यापुढे आमचा कोणताही गिरणी कामगार किंवा वारसदार रस्त्यात उभा राहून किंवा तुमच्या ऑफिसच्या बाहेर उभा राहून लाईन लावून अर्ज भरत राहणार नाही. तुमच्याकडे डॉक्युमेंट अवेलेबल आहेत ना, ते तुम्ही म्हाडाला वर्ग करून तिथून ती लिस्ट तयार करून डिक्लेअर करा. ही ठाम भूमिका घेणं गरजेचं होतं. घेताना दिसलं का? कोणती युनियन नाही दिसली किंवा कोणती संघटना नाही दिसली. पंधरा दिवसात सगळा विषय क्लिअर झाला असता पात्र अपात्रतेचा. एकोणीसशे ब्याऐंशी पूर्वीची जी लिस्ट आहे ती वेगळी झाली असती, एकोणीसशे ब्याऐंशीच्या नंतरची वेगळी झाली असती. ठीक आहे, ब्याऐंशीच्या अगोदरच्या लोकांनाही घरं पाहिजेत. त्यामुळे मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, मी नेहमी सांगतो, सरकार कोणतेही असू दे, सरकार स्वतःहून कधीही चुका करत नाही. आजपर्यंत गिरणी कामगारांसाठी जे जे निर्णय झाले असतील फक्त आणि फक्त सरकारने कधी घेतलेले नसतील. नक्कीच प्रमुख गिरणी कामगार नेते असतील किंवा काही युनियन असतील, यांच्या प्रमुख पदाधिकारी यांच्याबरोबर चर्चा करून त्यांच्या संगनमताने सगळे निर्णय झालेले असतात. त्याच्यामुळे गिरणी कामगार आणि वारसदारांनी आता एक गोष्ट लक्षात घ्या की आपला खरा वैरी आहे कोण हे स्वतःहून तुम्ही ठरवा. आम्ही मी कोणाचं नाव घेणार नाही किंवा मी कुठच्याही संघटना संस्थेला म्हणणार नाही. सर्व संघटना किंवा संस्था तशा असतील यातलाही भाग नाही, परंतु आता ते गिरणी कामगारांनी ठरवायचंय की आपला खरा वैरी कोण आहे. फक्त सरकार आहे का, फक्त मराठी नेते आहेत का, फक्त युनियन आहेत का, फक्त संघटना आहेत का? हे सर्व आपण गिरणी कामगार किंवा गिरणी कामगार वारसदार म्हणून आपण या गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं आहे. अरे संपला गिरणी कामगार तरीही जर यांच्या डोळ्यात पाणी येत नसेल किंवा यांचे डोळे उघडत नसतील तर नक्कीच गिरणी कामगारांनी आता एकत्रित येऊन, आम्हाला कुठच्याही संघटनेची गरज नाही, आम्हाला कुठच्याही नेत्याची गरज नाही, आम्हाला कुठच्याही पक्षाची गरज नाही, ही भूमिका घेऊन जर आपण उतरलो तर नक्कीच हे जे आपले नेते आहेत, संघटना आहेत किंवा जे पक्ष आहेत त्यांना आपली लायकी कळेल की आता गिरणी कामगाराला आपली गरज उरलेली नाही, तो स्वतःची लढाई स्वतः लढण्यासाठी तयार आहे. आणि ही मानसिकता आपण ज्या दिवशी दाखवू ना त्या दिवशी स्वतःहून ही लोक आपल्याकडे येतील की आम्ही तुमचं काम करून देतो. आजपर्यंत विषय असा झालाय की गिरणी कामगार ह्याला फक्त झुलवत ठेवण्याचं काम केलं गेलंय. सरकार आणि या काही युनियन संघटना, एक बॉलर आहे ते एक बॅट्समन आहे, तो तिकडून फेकतोय हा इकडून मारतोय, अशी गिरणी कामगारांची बॉल सारखी अवस्था करून ठेवली. त्याच्यामुळे गिरणी कामगार आणि वारसदारांनी एक गोष्ट लक्षात घ्या, खूप झालं आता, शेवटची संधी आहे समजा, एकत्रित या. जर आपण एकत्रित आलो तर नक्कीच आपल्याला जे यश किंवा ज्या यशाची आपण अपेक्षा करतोय ते खूप जवळ आहे. फक्त आता एकत्रित येण्याची गरज आहे.